श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज सकाळची सुरुवात ही खूप छान होती की आज मम्मी भेटायला आली होती आम्हाला आणि तिने येता वेळेस खूप सारं काही खायला घेऊन आलेलं आहे. सो तर इकडे सर्व काही मिळतं, पण शेवटी आईवडिलांचं हे प्रेमच असतं म्हणा. त्यांच्या शेतातलं खूप सारा असा भाजीपाला, पेरू पण आलेले आहेत, सीताफळ आणि अद्रक पण आहे. तर इथं गहू पण आणलेले आहेत शेतातले मम्मीनी आणि तिकडून पप्पांनी आमच्यासाठी शेतामध्ये त्यांच्या मोर येतात रोज सकाळी, तर त्यांचे पीस पण पाठवून दिलेले आहेत. तर त्यानंतरून आम्ही गेलेलो आहे देहूचं दर्शन घेण्यासाठी. तर तिथं असं वाटलं की लवकर आमचं दर्शन होईल, पण दिवाळीमुळं खूप सारी गर्दी होती, सुट्ट्या आहेत त्यामुळं. तर सर्वात पहिला आम्ही देहूचा चिंतामणी आहे त्याचं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान मूर्ती आहे. आणि तिथून आम्ही सरळ दर्शनासाठी गेलो तर इथे छोटे छोटे स्टॉल वगैरे लागलेले आहेत, तर मुलांसाठी खेळणी वगैरे खूप छान आहेत तिथं, नक्की बघू शकता तुम्ही. तर आम्ही आता मेन संत तुकाराम महाराजचे जे आहे महाद्वार तिथं आम्ही प्रवेश केलेला आहे. तिथून बघू शकता वातावरण खूप छान आहे आणि बरीचशी रांग पण होती. तर दिवाळी असल्यामुळे त्यांनी खूप सारी रोषणाई पण वगैरे केलेली होती. तर आमचं दर्शन इथलं झालेलं आहे आणि आम्ही आता आलेलो आहे संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनस्थान आहे त्यांचं, तिथं आलेलो आहे. तर इथं बघू शकता तुम्ही की संत तुकाराम महाराजांनी खूप छान अशा ओव्याचे जे आहेत त्या लिहून तिथं सुंदर अशा प्रकारे रेखीव प्रकारे लिहिलेले आहेत. नक्की कधी तुम्ही इथं आलात तर ते नक्की त्याचं वाचन करा, जेणेकरून आपल्याला जे काही झालेलं आहे पूर्वी पुराणमध्ये त्याचा अर्थ पण तुम्हाला समजेल. आणि इथे बघा खूप मोठं असं झाड आहे, ते खूप वर्षांपूर्वीचं आहे असं म्हणतात, ते मला पण ॲक्च्युली माहिती नाही आहे, पण खूप छान अशी मंदिर आहे तिथं. बरीचशी गर्दी होती दिवाळीमुळे. तर तिथून आम्ही गाथा मंदिरला आलेलो आहे. तर मेन जे गाथा मंदिर आहे त्याची कथा ही वेगळीच काही आहे. तर इंद्रायणी नदी आहे, तिथं असं म्हटलं जाते की संत तुकाराम महाराज तेरा दिवस अन्न पाणी सोडून बसले होते. त्यांच्या ज्या गाथा होत्या त्या इंद्रायणी नदीमध्ये, आणि चौदाव्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी त्या गाथा वरती आल्या होत्या, वरती म्हणजे तरुण झालेल्या होत्या. तर त्याचंच दुसरं इकडे देवस्थान केलेलं आहे. खूप मोठं असं असं वाटतं तिथं आल्यानंतर की अयोध्येतच आपण प्रवेश केला की काय. तर खूप छान असं मंदिर आहे. इथं आला तर ह्या गाथा मंदिर आहे तिथं नक्की तुम्ही भेट द्या. आणि इथं बघून खरंच खूप मन प्रसन्न होतं, असं वाटत होतं तिथून यावंसच नाही वाटत होतं. तर खूप छान असं मंदिर आहे. प्रत्येक ओवींचा जो अर्थ आहे तो त्याने छान अशा प्रकारे तिथे दिलेला आहे. आणि विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर पण खूप छान आहे. तर असा होता आमचा दिवस. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.